नमस्कार मंडळी, आज आपण जाणार आहोत पाळजचं दर्शन घ्यायला. श्रीक्षेत्र पाळज हे नांदेड जिल्ह्यामध्ये भोकर तालुक्यामध्ये आहे. तर पाळज येथे जे 11 दिवस गणपती बसत असतो आपल्या इकडे, तेव्हा तेथील जो लाकडाचा गणपती आहे, लाकडाची मूर्ती बनवलेली, तर तिथल्या गणपतीची तिथे पूजा केली जाते. तर हे जे आपण पाहत आहात हे बाबळी बंधारा आहे. इथे खूप पाणी आलेलं आहे. जेव्हा पूरस्थिती होती त्यावेळी हे पुलापर्यंत पाणी आलेलं होतं वरती पूर्ण. तर हे दृश्य तुम्ही पाहू शकता. तर यानंतर पुढे आपण मार्गक्रमण करत पाळज येथे पोहोचणार आहोत. एक सुंदर व्ह्यू आपण यामध्ये फोटोत पाहिलेला आहे. तर आता इथे गर्दी तुम्ही पाहू शकता, गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. भरपूर भक्त इथे दर्शनासाठी येतात. 11ही दिवस इथे तेवढीच गर्दी असते. आज आम्ही जो गेलेला आहे तो शेवटचा दिवस असल्यामुळे गर्दी जरा जास्तच होती. तर बऱ्याच वेळ ट्रॅफिकमध्ये सुद्धा आम्हाला राहावं लागलं. तर तुम्ही पाहू शकता इथे दुकानं वगैरे बरेच लागलेले आहेत. लहान मुलांची खेळणी वगैरे इथे भरपूर प्रमाणात आलेली आहेत. इथे ST buses म्हणजे महामंडळाच्या बसेससुद्धा येतात. तर हा सुंदर मंदिर परिसर आपण पाहत आहात. इथे पोलिसांनी देखील चांगलीच व्यवस्था केलेली आहे. गर्दी कशी आपण जास्त होऊ देणार नाही याची ती दक्षता घेत आहेत आणि व्यवस्थितपणे सर्वांना सोडत आहेत. वातावरण देखील ढगाळ झालेलं होतं थोडंफार आणि पाऊस येण्याची शक्यता आम्हाला वाटत होती, परंतु आम्ही असेपर्यंत तिथे पाऊस आलेला नाही. तर दर्शनासाठी आता आपण निघालेलो आहोत इथून. मध्ये भरपूर गर्दी असल्यामुळे आमच्या ननंदबाईच्या ओळखीने तिथे जरासं आम्हाला सवलत मिळाली दर्शनासाठी असं म्हणायला हरकत नाही. मंदिरामध्ये जात असताना आमच्या मनात बरेच प्रश्न होते, अरे बापरे किती वेळ लागणार, कसं होणार. परंतु मंदिरामध्ये गेल्यावर फार थोड्या वेळामध्ये आमचं दर्शन झालेलं आहे.
तर हा परिसर इथे तुम्ही पाहू शकता गर्दी कशी आहे. तरी पण अगोदर जसं मंदिर होतं त्यामध्ये म्हणजे भाविकांची गर्दी खूप जास्त प्रमाणात दिसून यायची. आता भाविक जास्त वाढलेले आहेत तरी पण परिसरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जिकडे तिकडे भाविक पसरून असल्यामुळे फारशी गर्दी इथे आपल्याला दिसत नाही आहे. मध्ये प्रसादालय वगैरे जे आहे तिकडे काही लोक आहेत, दर्शनासाठी काही आहेत, काही खरेदीसाठी आहेत. त्याच्यामुळंही भक्तगण सगळीकडे विभागल्या गेल्यासारखे गेले, त्यामुळे आपल्याला थोडे थोड्या प्रमाणात दिसत आहेत. तर आता आपण दर्शन घेण्यासाठी जात आहोत पुढे. इकडे जो मोठा मंडप दिसत आहे इथून पुढे आपण दर्शनाला जात आहोत आणि डाव्या हाताला जो आता आपण पाहिला तिथे कीर्तन सेवा वगैरे चालू आहे. बऱ्याचशा लोकांना कीर्तनाची आवड असते आणि तिथे मुक्कामीसुद्धा काही लोक राहतात सेवेसाठी, त्यामुळे त्यांना कीर्तन वगैरे सगळं ऐकण्यासाठी तिथे सुविधा आहे. या पाळज क्षेत्रामध्ये सर्व तिथले जे नागरिक आहेत त्यांनी पूर्ण आपली सेवा प्रदान करतात. तर ह्या दर्शन रांगा तुम्ही पाहू शकता. ही जी दर्शन रांग आपल्याला दिसत आहे स्पेशल दर्शनाची रांग आहे. तर स्पेशल तिकीट न काढता देखील आपण 2-2.5 तासामध्ये दर्शन घेऊ शकतो आणि हे तिकीट काढल्यानंतर आपल्याला जवळपास 1 तास लागतो. तर तुम्ही पाहू शकता हा मंदिर परिसर आहे मधल्या गाभाऱ्याजवळचा. गर्दीमध्ये मोबाईल कसा पकडला हे देखील मला भान राहिलं नाही, इतकी गर्दी तिथे होती. पाहू शकता तुम्ही या फोटोमध्येच. तर या तुफान गर्दीमधून आपण गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आता जवळपास पोहोचलेलोच आहोत. जसजसं गणपती बाप्पाचं दर्शन होईल असं वाटतं तेवढं उत्सुकता आता वाढत आहे, कारण हे मंदिर मी आता जवळपास काही वर्षांपूर्वी दर्शन घेतलं होतं आणि ही माझी फक्त आता दुसरीच वेळेस आहे. तर यामध्ये पाहू शकता तुम्ही की मंदिरामध्ये बरीचशी सुधारणा झालेली आहे आणि खूपच सुंदर असा फोटो त्या मंदिरातला आपण गणपती बाप्पाचा घेतलेला आहे. तर तुम्ही पण माझ्यासोबत या गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया.
आपण पाहतो की बऱ्याच मंदिरांमध्ये फोटो वगैरे काढणं अलाउड नसतं, इथे पण नाही असं म्हणतात, तरी पण बरेच भाविक कसं बऱ्याच जणांना आवड असते आपल्या फोटोमध्ये दृश्य टिपून घेण्याची. तर हे पाहू शकता तुम्ही इथे नवस मुडपू म्हणजे इथे बरेच भाविक आपले नवस पूर्ण करून घेण्यासाठी किंवा आपली इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी इथे नारळ बांधतात. तर हे नारळ बांधण्याचं खरेदी करायचं आपलं आपण आणि इथे आपण जे आपल्या मनातली इच्छा आहे ती बोलून नारळ ठेवायचा असतो आणि इच्छा पूर्ण झाल्यानंतर नारळ सोडून घ्यायचा असतो. तर हे मंदिरातली काही दृश्य आहेत. तर आता आपण दर्शन घेऊन इकडे अन्नप्रसादालयाकडे निघालेलो आहोत. हे जे सभामंडप दिसत आहे इथे कीर्तन सेवा चालू आहे. इथे मूर्तिजापूरचे महाराजांचं कीर्तन चालू आहे. तर हा जो रस्ता जात आहे तो अन्नछत्राकडे जात आहे, प्रसादालयाकडे. तर हे पाहू शकता तुम्ही, जसं अन्नप्रसाद आपण घेतलेला आहे आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मन समाधान झालेलं आहे.